मैदान, या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी बैरी चंडिका प्रसन्न शिरवली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीकडे पळाला राजू लाड यांचा देवा आणि डावीकडे पळाला भैरव. सुंदर अशी गाडी पळवली. गाडीचा चालक मालक स्वतः राजू लाड. विजेत्या गाडीच्या चालकाचं मालकाचं अभिनंदन.
श्री भवानी वाघजाई देवी वाघजाई देवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य टेरवकरांचं मैदान. या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी केदार वरदान प्रसन्न रामपूर या गाडीचा 2 नंबर आला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला चेतू आणि डावीला पळाला वादळ. सुंदर गाडी आणली किरण ड्रायव्हरने. सुंदर गाडी आजच्या मैदानाची 2 नंबरची मानकरी. श्री भवानी वाघजाई देवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य टेरवकरांचं मैदान. या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी बैरी चंडिका प्रसन्न शिरोली या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला बादल, डावीला पळाला जादू. सुंदर गाडी अगदी सिद्धू ड्रायव्हरने. सुंदर गाडी आजच्या मैदानाची 1 नंबरची मानकरी ठरली. विजेत्या तिन्ही बैलगाडी मालकांचं, चालकांचं संयोजक आयोजक मंडळ टेरव यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे. वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान. या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 1 वरून धावली गाडी दिलावर शेटखान, कुमारी स्वप्नाली दिलीपराव शिंदे, संतोष शेठ कदम आटरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
उजवीकडे पळाला दिलावर शेठ खान यांचा राजा आणि डावीकडे पळाला स्वप्नाली दिलीपराव शिंदे यांचा निशान. सुंदर अशी गाडी पळवली जुना जाणता ड्रायव्हर विलास नाना. अतिशय सुंदर गाडी, चतुर्थ क्रमांकासाठी पात्र.
श्री भवानी वाघजाई देवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेले टेरवकरांचं मैदान. या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी रुपेश इंगवले देवतने या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
उजवीकडे पळाला सर्जा आणि डावीकडे पळाला दबंग. सुंदर अशी गाडी पळवली सोमा ड्रायव्हरनं. गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र.
श्री भवानी वाघजाई देवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेले भव्य दिव्य मैदान. या मैदानाचा फायनलचा निकाल. दोन गाड्या सुंदर लढत झाली. त्या लढतीत तास क्रमांक 4 वरून धावली गाडी प्रीतम गबरे कानोबा दळते या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
उजवीकडे पळाला संभा आणि डावीकडे पळाला रुद्रा.
गाडीचा ड्रायव्हर होता अर्जुन मामा. गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र.
आणि आजचं श्री भवानी वाघजाई देवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य तेरवकरांचं मैदान, या मैदानाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शिवाजीराव आमरे, सतीशराव आमरे आवाशी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
उजवीकडे पळाला नाशिक एक्सप्रेस आवाशीकरांचा गोट्या, गोट्या पांच कानेकरांचा गोट्या आणि डावीकडे पळाला निवडीकरांचा ठाकूर्ली एक्सप्रेस शंकर. गाडी प्रथम क्रमांकास पात्र.
विजय चारी बैलगाडी मालकांचं, चालकांचं संयोजक यात्रा कमिटी 13 यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.